आमदार राजुभैय्या नवघरे यांच्या संकल्पनेतून जिल्हास्तरीय नवोदय सराव परीक्षेस उत्स्फूर्त प्रतिसाद, 4000 विद्यार्थ्यांनी दिली परीक्षा. आमदार राजुभैय्या नवघरे यांच्या संकल्पनेतून सलग पाचव्या वर्षीही राजुभैय्या नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून जिल्हास्तरीय नवोदय सराव परीक्षा 2025चे आयोजन करण्यात आले होते. तर या परीक्षेसाठी जिल्हाभरातून जवळपास 4000 विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश नोंदवून शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी वसमत येथील लालबहादूर शास्त्री विद्यालयात ही सराव परीक्षा दिली. या सराव परीक्षेसाठी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून तसेच आमदार राजुभैय्या नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन पद्धतीने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी एकूण 102 हॉल होते, तर परीक्षेसाठी पर्यवेक्षक म्हणून 102 शिक्षकांना नियुक्त करण्यात आले होते. या सराव परीक्षेत 4000 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यात मराठी, उर्दू, इंग्रजी माध्यमातून ही सराव परीक्षा विद्यार्थ्यांनी दिली. यावेळी सदर परीक्षेस विद्यार्थ्यांना सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोफत साहित्य यात पॅड, पेन, प्रश्नपत्रिका, OMR sheet देण्यात आली होती. परीक्षा केंद्राची व सराव परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्यांची हॉलमध्ये जाऊन आमदार राजुभैय्या नवघरे यांनी स्वतः पाहणी केली. परीक्षेनंतर सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अल्पोहार देण्यात आला. विशेष म्हणजे ही परीक्षा पूर्ण होईपर्यंत आमदार राजुभैय्या नवघरे हे स्वतः उपस्थित राहून त्याचबरोबर परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांना आमदार राजुभैय्या नवघरे यांनी स्वतः अल्पोहार दिला. एकंदरीत ही परीक्षा नियोजनबद्ध पद्धतीने पार पाडण्यात आली.